नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 6 जून 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अमरावती बाजार समिती जातलाल आवक 1321 क्विंटल, कमीत कमी दर 11,200, जास्तीत जास्त दर 11,831 आणि सर्वसाधारण दर 11,515 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जातलाल आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 10,500, जास्तीत जास्त दर 10,500 आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जातलाल आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 10,000, जास्तीत जास्त दर 10,200 आणि सर्वसाधारण दर 10,005 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जातलाल आवक 633 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 13,800 आणि सर्वसाधारण दर 11,695 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 6 जून 2024ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती आवक 1321 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 708 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 633 क्विंटल, अकोट बाजार समिती आवक 450 क्विंटल आणि दुधनी बाजार समिती आवक 303 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 5 जून 2024 ला एकूण आवक होती 3975 क्विंटल आणि आज दिनांक 6 जून 2024 ला एकूण आवक आहे 4612 क्विंटल, म्हणजे इथे 637 क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, दरांचा जर विचार केला तर दिनांक 5 जून 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,200 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 6 जून 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,000 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 200 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.